नाही की त्या राजाला असा कोणच भक्त नाही की ज्या भक्ताला भगवंतानी गर्भामध्येच येऊन दर्शन दिलं. पण खरोखर परीक्षिताचं भाग्य की परीक्षिताला भगवंतानी गर्भामध्ये दर्शन दिलं. उत्तरा ज्यावेळेस भगवंताकडे आली आणि भगवंताला म्हणू लागली की मला वाचवा, माझा गर्भ वाचवा, त्यावेळेस भगवंत उत्तरेला प्रश्न विचारतात, काय ग, जगून काय करणार आहेस? मुलगा नवरा तर मेलाय आणि नवरा मेल्यानंतर तुझं काय काम आहे मृत्यू लोकामध्ये? तिने सांगितलं, माझं काम माझ्यासाठी नाही, तर माझं काम पांडवाच्या वंशासाठी आहे. अश्वत्थाम्याने द्रौपदीपासून झालेली पाचही पांडवांची मुलं मारली आणि अभिमन्यूचा एकमेव अशा पद्धतीचा वंश माझ्या गर्भामध्ये आहे. हा जर मेला तर पांडवांचा वंशच नष्ट होईल. मग तुम्ही काय करा, तुम्ही पांडवांच्या वंशवृद्धीसाठी माझ्या गर्भात असणाऱ्या या गर्भाचं रक्षण करा. भगवंत सांगतो, रक्षण करण्याचं काम माझं आहे, पण माझा भावना, माझी भूमिका अशी आहे की काहीतरी मी घेतो त्यावेळेस देतो. उत्तरा म्हणते, काय द्यायचं तुम्हाला, काय द्यायचं, काय देण्यासारखं आहे माझ्याकडे? भगवंत सांगितले, उत्तरे तुम्हाला मातृत्व दे, तुम्हाला मातृत्व दे, मी तुझ्या मुलाचं रक्षण करतो. एखाद्या स्त्रीच्या पोटामध्ये शिरायचं असेल तर काय करावं लागतं? तिला आई म्हणावं लागतं. त्याशिवाय पोटामध्ये शिरता येतं का? शिरता येत नाही. त्या पद्धतीने उत्तरा म्हणते, उत्तरेला भगवंत म्हणतात की तुम्हाला मातृत्व दे, मग मी तुझं रक्षण करतो. आणि मग उत्तरा मातृत्व देते. भगवंत सूक्ष्म रूपामध्ये उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश करतात आणि जे ब्रह्मास्त्र आहे त्या ब्रह्मास्त्राचा पाडाव करतात. गर्भ सात महिन्याचा आहे. सात महिन्याच्या त्या गर्भाला दिसतंय. ज्यावेळेस मला त्रास व्हायला लागला त्यावेळेस कोण एक चतुर्भुज भगवंत आले आणि त्या चतुर्भुज असणाऱ्या व्यक्तीनं गर्भामध्ये माझं रक्षण केलं. बघा बरं का, परीक्षित राजा गर्भामध्ये सात महिन्याचा आहे आणि सात महिन्याचा असताना भगवंतानी त्याला दर्शन दिलं. मला सांगा, त्याच्या इतका भाग्यवान दुसरा कोण आहे का?
सात महिन्याचं असताना आपल्याला सात वर्षाचं झालं तरी ज्ञान नसतं काय बोलावं काय नाही. आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर सत्तर वर्षाचं झालं तरी काही काही लोकांना कळत नाही कसं बोलावं, कुणाशी बोलावं, कधी बोलावं, का बोलावं. आयुष्यामध्ये बोलावं कसं हे जर कळलं ना तर मनुष्याचं जीवन सुफळ होतं, सफळ होतं. आणि जे बोलायचं कसं हे जर कळलं नाही ना तर निश्चित पद्धतीनं जीवन सफळ होत नाही. परीक्षित राजा एवढा भाग्यवान आहे की परीक्षित राजाला भगवंतांनी दर्शन दिलं ते गर्भामध्ये. बरेच जण म्हणतात की परीक्षिताला मुक्त मुक्ती प्राप्त व्हावी यासाठी भागवताची रचना आहे. अरे परीक्षिताला मुक्ती प्राप्त करून घेण्यास शुकाचार्य समर्थ आहेत. शुकाचार्यांनी नुसतं एकदा कटाक्ष त्या परीक्षितावर टाकला ना, परीक्षित राजा मुक्त आहे. कटाक्ष टाकण्याची सुद्धा गरज आहे का हो? नाही. परीक्षित राजाला नुसतं पाहिलं शुकाचार्यांनी किंवा शुकाचार्य जवळून जात असताना मी शुकाचार्यांना पाहिलं तरी मी मुक्त आहे. एवढं सामर्थ्य कोणाचं आहे तर शुकाचार्यांचं. आणि एवढं सामर्थ्य जर शुकाचार्यांचं असेल तर सात दिवस बसून कथा श्रवण करण्यासाठी का प्रवृत्त झाले असावे? तर त्याचं उत्तर आहे पुढचं. अर्जुन भगवंताचं ऐकत होता का नव्हता? ऐकत होता. जर अर्जुन म्हणला असता देवा मला युद्ध करायचं नाही, आणि भगवंतानी फक्त निष्ठून सांगितलं असतं की तुला युद्ध करायलाच पाहिजे, तर अर्जुनाने युद्ध केलं असतं का नाही? केलं असतं. अर्जुन जिंकलाही असता, पण भगवंतानी त्याला सांगितलं का युद्ध कर? निक्षून सांगितलं नाही. युद्ध करणं हा तुझा धर्म आहे असं सांगितलं, पण युद्ध कर असा कुठेही उल्लेख केला नाही. मग त्यासाठी गीता सांगितली. आणि गीता म्हणजे काय हो? सर्वोपनिषदगावो दोग्धा गोपालनंदनः. सर्व उपनिषदांचं सार कशाच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवलं? तर गायीच्या माध्यमातून तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं. आणि जी धार काढणार आहे तो कोण आहे? तर माझा भगवान गोपाळ कृष्ण आहे. आणि वत्स कोण आहे? पार्थो वत्सः.
पार्थ वत्स म्हणजे पार्थाचे व्याजे, पार्थाला निमित्त केलं आणि सगळी सगळी गीता तुमच्या आमच्या समोर प्रगट केली. त्या पद्धतीनं शुकाचार्यांनी परीक्षितेला निमित्त केलं आणि हे भागवत आपल्या समोर ठेवलं. भागवत आपल्या समोर ठेवलं. भागवत असा ग्रंथ आहे की तो ग्रंथ निश्चित पद्धतीने आपल्याला मुक्ती प्राप्त करून देतो. त्याच्याही पेक्षा वरचं काहीतरी त्या ठिकाणी. श्रीमद भागवत महापुराणमलम यद वैष्णवानां धनम तत्र ज्ञान विराग भक्ती सहितम नैष्कर्यम अवकृतम आविष्कृतम तत्शृण्वम विपठनम विचारपरौ भक्त्या विमुच्ये नरः. या भागवताच्या महात्म्यामध्ये वर्णन करत असताना सांगितलं, श्रीमद भागवत पुराणमलम यद वैष्णवानाम धनम. श्रीमद भागवत जर काय असेल तर वैष्णवांचं धन आहे. याच्यामध्ये काय आहे? तत्र ज्ञान विराग भक्ती सहितम नैष्कर्म्यम आविष्कृतम. ज्ञान वैराग्य भक्ती या सहित नैष्कर्म्य सांगण्याचं काम आहे. नैष्कर्म्य पुढे वर्णन करताना सांगितलं, यत् शृण्वन जे ऐकलं, विपठन त्याचं पठन केलं, विचारण परो भक्त्या विमुच्ये नरः, त्याचं पठन केलं, ऐकलं किंवा मनन केलं तर काय होतं? त्याचं वर्णन करताना सांगितलं, सगळ्या बंधनातून व्यक्ती मुक्त होते. हे सामर्थ्य कुणाचं आहे? तर श्रीमद भागवताचे. आणि परीक्षित राजांनी सात दिवस शुकदेवजी महाराजांच्या माध्यमातून ह्या श्रीमद भागवताचं श्रवण केलं आणि त्याचा परिणाम असा झाला, परिणाम असा झाला की सात दिवस पूर्ण झाले आणि सात दिवस पूर्ण झाल्यानंतर शुकदेव शुकाचार्य उठले आणि उठले आणि त्यांनी चालायला सुरुवात केली. विचारलं नाही बरं का जाऊ का म्हणून, चालायला सुरुवात केली. शुकदेव महाराज ज्यावेळेस चालतात त्यावेळेस त्यांची जी चालणं आहे ते अत्यंत बालप्रधान आहे. आपल्या पायाखाली किडा मुंगी कोणतेही चिरडलं जाणार नाही याचा विचार करून हळूहळू पाऊल टाकत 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 शुकाचार्य तिथून निघून गेले खरंच. पण जाताना मात्र तिथं पादुका ठेवून गेले. परीक्षित राजा भानावर आला. परीक्षित राजाने त्या पादुकांची पूजा केली.
आणि मग त्या पादुका शुकाचार्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. आता परीक्षित राजाची अवस्था फार विलक्षण, फार विलक्षण. मृत्यूलोकामध्ये असून सुद्धा मृत्यूलोकामध्ये नसल्यासारखी अवस्था. विदेह मुक्त प्राप्तीला आमचा परीक्षित राजा प्राप्त झाला. असो ऐसा कुठे आठवची नाही, देहीच विदेही होऊ शकतो. देहावर असून सुद्धा विदेह स्थितीला प्राप्त. परीक्षित राजाच्या अंतःकरणामध्ये भगवंताची प्रतिमा ध्यान रूपानं स्थिर झालेली. जशी शुकदेवजी महाराजांची अवस्था आहे तशीच आमच्या परीक्षिताची अवस्था. परीक्षित राजा सुद्धा निवांत आहे. परीक्षित राजा निश्चल आहे. तो प्रवृत्तीवर नाही, निवृत्तीवर नाही, निवांत एका ठिकाणी बसलेला आहे. परीक्षितचा मुलगा जन्मेजय, त्या जन्मेजयाला असं वाटलं की आपण आपल्या वडिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, म्हणून त्यांनी काचेचा महाल बांधला, काचा सगळीकडून लावल्या आणि मधी परीक्षिताला बसवलं. हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्हीपासून अशी अवस्था. आणि अशा अवस्थेला प्राप्त झालेल्या परीक्षित भगवंताने, परीक्षित महाराजांनी निश्चल वृत्ती धारण केली. अखंड आपली चित्तवृत्ती त्या भगवंताच्या चरणाच्या ठिकाणी ठेवली आणि सतत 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 भगवंताच्या मूर्तीचं ध्यान करू लागले. माझ्या भगवंताची मूर्ती किती गोड आहे हो, माझ्या भगवंताचं स्वरूप किती गोड आहे महाराज. भगवंताचे चरण, भगवंताचे चरण हे कमलाप्रमाणे, करारविंद, पदारविंद. भगवंताच्या ज्या मांड्या आहेत त्या मांड्या कर्दळीच्या गाभ्याप्रमाणे. भगवंताच्या ज्या मांड्या आहेत त्या जणू काही केळाचे कुंट आहेत, सुकुमार आहे. भगवंताचं उदर एवढं विशाल आहे की त्या विशाल विशाल उदरामध्ये असंख्य सूर्यमाला निवास करतात. भगवंताचं वक्षस्थल, भगवंताची छाती ही विस्तीर्ण आहे. त्या विस्तीर्ण असणाऱ्या छातीवर भगवंत आपल्या भक्ताचं आभूषण मिरवतोय. हृदयावर लाथ आहे महाराज, लांछन लावून घेतलंय. भृगु ऋषींची लात तो आपल्या हृदयावर मिरवतोय.
गळ्यामध्ये सुंदर अशा पद्धतीच्या वैजयंती नावाच्या फुलाची माळ घातलेली आहे. गळ्यामध्ये तुळशीचे हार भगवंतांनी धारण केलेले आहेत. भगवंताची जी मान आहे ती मान विस्तीर्ण आहे, दीर्घ आहे आणि त्या मानेवर, त्या कंठावर आमच्या भगवंतांनी कौस्तुभ नावाचा मणी धारण केला. भगवंताचा चेहरा अरे कोटी चंद्र ओवाळून टाकावे एवढ्या पद्धतीचा तेजस्वी आहे. दीर्घ अशा पद्धतीची हनुवटी आहे. गुलाबाच्या पाकळ्याप्रमाणे सुंदर आणि कोमल अशा पद्धतीचे ओठ आहेत आणि त्याच रंगाचे भगवंताचे गाल आहेत. कमलाकार अशा पद्धतीचे भगवंताचे नयन आहेत आणि ज्या पद्धतीनं धनुर्धराचा धनुष्य असावा त्या पद्धतीने रेखीव अशा पद्धतीच्या भुवया आहेत. विस्तीर्ण अशा पद्धतीचं ललाट आहे, कपाळ आहे. त्या कपाळाला भगवंतानी गोपीचंदन लावलेले. गोपींनी ज्या ठिकाणी देह सोडला त्या ठिकाणी जी माती निर्माण झाली ती माती भगवंतानी आपल्या कपाळाला लावलेली आहे, गोपीचंदन लावलेलं आहे. त्याच्या मधोमध कस्तुरीचा एक टिळा लावलेला आहे. त्याच्या खाली थोडासा बुक्का लावलेला आहे. भगवंताच्या डोक्यावर सुंदर अशा पद्धतीचा मोर पिसाचा मुकुट आहे. भगवंताचे कुरळे केस त्या मुकुटाच्या मधून बाहेर येत आहेत. भगवंताच्या कानामध्ये मत्स्याकार अशा पद्धतीचे कुंडल आहे. भगवंताच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म अशा चार पद्धतीची आयुध आहेत. जणू काही भगवंताने भक्ताला देण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ हातामध्ये धारण केले. भगवंताच्या हातामध्ये पांचजन्य नावाचा एक शंख आहे. भगवंताच्या पाठीमाग मयूर आणि पुच्छ नरनारी अशा पद्धतीची सेवेधारी आहे. भगवंताच्या समोर भगवंताचे सगळे पार्श्वद बसलेले आहेत. शुकाचार्य, व्यास महाराज, सनकादिक ऋषी, आपले सगळे संत महात्मे तिथे बसलेले.
भगवंत चेहऱ्यावर एक स्मित पद्धतीचं हास्य धारण करतोय, ज्याला अट्टहास म्हटलं जातं. अशा पद्धतीचा अट्टहास भगवंताने आपल्या मुखमंडलावर निर्माण केलेला आहे. भगवंताने सुंदर अशा पद्धतीचा पिवळा पितांबर धारण केलेला आहे. भगवंताच्या पायावर चार पद्धतीची शुभचिन्ह आहेत आणि या सगळ्यांनी युक्त असा भगवंत परीक्षित राजाच्या अंतःकरणामध्ये विराजमान. ज्याच्या अंतःकरणामध्ये चतुर्भुज भगवंत विराजमान आहे त्याला मृत्यूचं भय का हो? त्याला अजिबात मृत्यूचं भय नाही. अखंड सच्चिदानंदामध्ये परीक्षित राजा निवास. कदाचित एखाद्या भक्ताचं भाग्य असं असतं की त्या भक्ताला अशा पद्धतीनं भगवंत अंतःकरणामध्ये राहून दर्शन देतो. एवढं सगळं ध्यानस्थ असणारा परीक्षित निश्चल बुद्धीच्या माध्यमातून भगवंताचं ध्यान करतो. कोहम कस्मात आगता या संबंधीचा विचार करतो महाराज. परीक्षित राजा विचार करतो, नहम मुमुक्षो न देव यक्षो. मी मुमुक्षु नाही, मी देव नाही, मी यक्ष नाही. न ब्रह्मचारी गृहस्थी वा, मी ब्रह्मचारी नाही, मी गृहस्थी नाही. न वानप्रस्थो न संन्यासी. काय आहे मी? नहम च स्थूलो नहम च कृशो न श्वेत न कृष्ण वा. मी स्थूल नाही, मी सूक्ष्म नाही, मी श्वेत वर्ण धारण केलेला नाही, मी कृष्ण वर्ण धारण केलेला नाही. कोण आहे मी? मी देहधारी नाही, देहामध्ये राहून भोग भोगणारा नाही, मी विचार करणारा नाही, मी कर्म करणारा नाही. आणि याच्यापेक्षा परे जे तत्व आहे ना, ते परेतत्व मी म्हणजे. ते परेतत्व कोण आहे तर ते परेतत्व मी महाराज. चिदानंद रूपी शिवोहम शिवोहम. चित स्वरूपाचा, अनंत स्वरूपाचा आणि शिवस्वरूपाचा कोण आहे तर मी आहे.
कधी कधी शिवोहम मधला अहम सुद्धा भक्ताला जड वाटतो ना, मी म्हणावं लागतं. चिदानंद स्वरूप, आनंद स्वरूप, अहम सुद्धा ही भूमिका परीक्षित राजाची. तक्षकानं विचार केला, सात दिवस पूर्ण झाले, आता आपल्याला परीक्षिताकडे जायला पाहिजे आणि परीक्षिताला दंश करायला पाहिजे. अंतःकरणामध्ये विचार करतोय, जावं कसं, दंश कुणाला करायचं? दंश केल्यानंतर मरणार असा शाप आहे. पण तक्षक विचार करतोय, दंश करून सुद्धा कोणताही उपयोग होणार नाही, कारण जन्मेंजयाचे वडील हे मृत्युंजय झाले. आता मरण आहे का त्यांना? नाही. मरण माझे मरू नये रे, मज केले अमर अमर. मरणाच्या पुढे परीक्षित. मृत्यू देहाचा आहे, आत्म्याचा आहे का? देह जरी गेला तरी आत्म्यावर कोणता परिणाम आहे का? वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णानि नरोपराणि तथा शरीराणि. एक कपडा घाण झाला, तो काढून टाकला आणि दुसरा धारण केला. कपडा गेल्याचं दुःख नाही. त्या पद्धतीनं आत्मा एक देह धारण करतो, तो क्षीण झाल्यानंतर त्या देहाचा त्याग करतो आणि पुन्हा नवीन देह धारण करतो. याच्यामध्ये आत्म्याला कोणत्याही पद्धतीचं दुःख होत नाही. आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन सांगतो, धीरहा तत्र न मुह्यते. दुसरा अध्याय गीता, गीतेमध्ये वर्णन केलं, धीर व्यक्ती त्या ठिकाणी मोहित होत नाही. कारण धीर व्यक्तीला माहीत असतं की या गोष्टी घडतच जाणार आहेत आणि म्हणून धीर व्यक्ती त्या ठिकाणी मोहित होत नाही. आणि असं असल्यामुळं परीक्षित राजा हा धी बुद्धिवान आहे, ज्ञानी आहे, आणि म्हणून तो अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा शोक करत नाही. तक्षक निघाला, त्या काचेच्या महालाच्या समोर जाऊन उभा राहिला, एका ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि त्याने त्या तक्षकाच्या परीक्षिताच्या महालामध्ये प्रवेश केला.
परीक्षिताच्या महालामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस परीक्षित राजाचं अद्वितीय तेज पाहिलं आणि त्या परीक्षिताला भीती वाटू लागली की एवढ्या तेजापुढे मी जाऊ शकेल का, या परीक्षिताला मी दंश करू शकेल का, असा विचार केला. आणि मग हळूहळू हळूहळू तो परीक्षिताच्या जवळ गेला. परीक्षिताला कळलं की तक्षक आलेला आहे. परीक्षिताने डोळे उघडले आणि तक्षकाकडे पाहिलं. तक्षकाने परीक्षित भगवंताला नमस्कार केला आणि नमस्कार करून परवानगी मागितली. परवानगी मागितली, हे भगवान, आपण ब्रह्मस्वरूप झाला आहात आणि तुम्हाला मारणं हे केवळ आणि केवळ अवघड गोष्ट आहे, पण मी अधीन आहे, मी अधीन आहे. मला अशी आज्ञा आहे की तुमच्या चरणाला स्पर्श करायचा. मला अशी आज्ञा आहे की तुम्हाला दंश करायचा. दंश तर माझ्या हातून होणं शक्य नाही, परंतु मी फक्त तुम्हाला स्पर्श करेल, तुम्ही देहाचा त्याग करा. आणि असं म्हटल्याबरोबर परीक्षित राजाने विचार केला आणि पुन्हा एकदा ध्यानमग्न अशा स्वरूपाला प्राप्त झाला. परीक्षित राजा ध्यानमग्न झाला आणि ध्यानमग्न झाल्यानंतर तक्षक तिथं आला आणि तक्षक तिथं आल्यानंतर तक्षकाने भगवंताच्या परीक्षित राजाच्या चरणाला स्पर्श केला. चरणाला स्पर्श केल्याबरोबर दिव्य अशा पद्धतीचा एक प्रकाश निर्माण झाला. ज्या भगवंताचं परीक्षित राजा ध्यान करत होता तो गोपाळ कृष्ण त्या ठिकाणी प्रगट झाला. गोपाळ कृष्णाने परीक्षित राजाला दिव्य अशा पद्धतीच्या विमानामध्ये बसवलं आणि स्वर्गाधिक देव हा सगळा प्रसंग पाहून परीक्षित राजाच्या अंगावर पुष्पवृष्टी करू लागले. सर्वांच्या डोळ्यासमोर परीक्षित राजा आणि माझा भगवंत स्वधामाला निघून गेले.
गोपाल कृष्ण भगवान की जय, शुकदेवजी महाराज की जय, श्री परीक्षित महाराज की जय. सर्वांनी पाहिलं बरं का, शौनकादी ऋषी त्या ठिकाणी उपस्थित होते, सुतजी महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते, अभिमन्यू, पाचही पांडव, द्रौपदी माता, सुभद्रा माता, उत्तरा, सगळे पितृलोकातून परीक्षितकडे पाहत होते. आणि पाहत असताना त्यांच्या मनामध्ये विचार आला की आपल्या कुळामध्ये अनेक अनेक महत्वाचे राजे झाले, परंतु अनेक राजांना जे भाग्य प्राप्त झालं नाही, दोन मिनिट थांबा, अनेक राजांना जे भाग्य प्राप्त झालं नाही ते भाग्य परीक्षिताला प्राप्त झालं. काही काही लोक म्हणतात परीक्षित महाराजांचा अपमृत्यू झाला. नाही, परीक्षित महाराजांचा मृत्यू झालाच नाही, मृत्यू झाला नाही, कारण मृत्यूच्या पुढची अवस्था परीक्षित राजांना प्राप्त झाली नाही. पण भावना आहे, जन्मेजयाला शोक झाला. जन्मेजयाने विचार केला, ज्या तक्षकाने माझ्या भगवंत माझ्या पित्याला मारलं त्या तक्षकाचा नाश करायचा. आणि म्हणून त्याने सर्पसत्राचं आयोजन केलं. सर्पसत्राचं, आणि जगामध्ये जेवढे जेवढ्या कुळातील सर्प आहेत ना त्या सगळ्या सर्पांना मारून टाकायचं ठरवलं, सर्पाची प्रजातीच नष्ट करायची ठरवली. आणि म्हणून त्यांनी दिव्य अशा पद्धतीच्या मंत्राच्या माध्यमातून, ब्राह्मणांच्या माध्यमातून सर्पसत्र आयोजित केलं. सगळ्या सापांना आवाहन करायला सुरुवात केली. ओम अनंताय स्वाहा इदम अनंताय इदं नमः असं म्हटल्याबरोबर अनंत जातीमध्ये जेवढे जेवढे साप होते त्या सगळ्यांनी बिळातनं निघावं आणि त्या यज्ञ सत्रामध्ये, यज्ञ कुंडामध्ये येऊन पडावं. अनंत, वासुकी, तक्षक, कोट, कर्कोटक, काल, गुलीपद्म, पद्म, निवेश ह्या सगळ्यांच्या आहुतीला सुरुवात झाली आणि एक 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 सर्प प्रजाती येऊन पडायला लागली. लाखो करोडो सर्प त्या असणाऱ्या यज्ञकुंडामध्ये येऊन पडायला लागले. आणि शेवटची आहुती ठरली ती म्हणजे तक्षकाय स्वाहा.
तक्षकाय स्वाहा म्हटल्याबरोबर तक्षक जातीचे सगळे सर्प येऊन पडले, पण ज्या तक्षकाच्या तक्षकाने स्पर्श केला होता तो तक्षक मात्र आला नाही. आणि तक्षक आला नाही म्हटल्याबरोबर जन्मेंजय राजाने विचारलं, का तक्षक का आला नाही? आणि तक्षक काय आला नाही म्हटल्याबरोबर सगळ्या ब्राह्मणांनी पुन्हा एकदा आहुती द्यायचं ठरवलं आणि सांगितलं तक्षकाय स्वाहा. तरी सुद्धा तक्षक आला नाही. का आला नाही? कारण हवीर द्रव्य, हवीर वाहन करण्याचं काम अग्नीच आहे. आणि अग्निदेवता जरी असली तरी अग्निदेवता ही इंद्राच्या आधिपत्याखाली निवास करणारी देवता आहे. तक्षकाला माहित होतं की सर्पसत्र होणार आहे, म्हणून तक्षक इंद्राला शरण गेला. इंद्राने स्वतः सिंहासनाखाली इंद्राने स्वतःच्या सिंहासनाखाली काय केलं तर तक्षकाला ठेवलं. ही बातमी.